नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. मी वाचन प्रेरणा म्हणून जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिवा. आजचा विषय आहे दिवली अमावस्या. आषाढाच्या पहिल्या दिवशी पावसाच्या ढगाला बघून कालिदासाने अद्भुत असं मेघदूत हे काव्य लिहिलं. साहित्यिकांसाठी शब्द, उपमा, अलंकार यांचं भांडार खुलं केलं. त्यांच्या काव्याने साहित्यिकांना प्रेरणा मिळाली. दरवर्षी नेमाने कालिदासाच्या या मेघाचा प्रवास साहित्यिकांना कालिदासाची आठवण करून देतो. मग साहित्यिक मनाने ही आषाढी वारी करतात. आषाढातल्या एकादशीला पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी निघालेले विठ्ठल भक्त, दिंड्या पताका घेऊन शेकडो मैल पायी चालत जाणारे वारकरी, अवघे विश्वची माझे घर अशी मा, मा समानता जपून अवघी मानवजात एक झालेली, एकाच विचाराने, एकाच ध्येयाने, एकाच नेमाने पंढरीकडे निघालेली ही आषाढवारी. नंतर येणारी पौर्णिमा गुरुचे महात्म्य वर्णन करणारी, गुरुच्या ठिकाणी कृतज्ञता राखायला सांगणारी. आयुष्य हा सुद्धा प्रवास आहे. या प्रवासात मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येकाला गुरुची आवश्यकता आहे. परमेश्वरापर्यंत पोहोचायचं असेल तर गुरु हवाच. म्हणूनच आषाढी पौर्णिमेला नित्य नियमाने गुरुचं दर्शन घेण्यासाठी दत्तगुरूच्या स्थानांना भेट देण्यासाठी जाणाऱ्यांची आषाढी वारी असतेच. त्यानंतर येणारी आषाढी अमावस्या म्हणजे दिवली अमावस्या, दिव्यांची पूजा करण्याचा दिवस. आषाढ संपून श्रावण सुरू होण्याची संध्याकाळ. श्रावण पूर्व संध्येला वेगळं महत्व आहे. ही साधी अमावस्या नाही. आषाढापासून आकाशात मेघांची दाटी होते. काळ्या कुट्ट ढगांनी आकाश व्याप्त. कित्येकदा सूर्यदर्शन होत नाही. दिवस लहान होत जातो. लवकर अंधार पडू लागतो. ज्या काळी विजेचा शोध लागला नव्हता त्या काळच्या संध्याकाळी दिवस बुडाल्यावर काळोखाची भीती मनात असे. त्यावेळी लावलेला एक तेलाचा दिवा अंधार सारून भीती नाहीशी करत असे. आज विजेचा शोध लागला. रात्री सुद्धा दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालेले आहेत. दिव्याच्या प्रकाशात रात्रीही दिवसासारखी कामे चालतात. तरी सुद्धा लहानशा तेलाच्या दिवलीचं, पणतीचं महत्त्व कमी झालेलं नाही. कोणताही इव्हेंट दिव्यांच्या झगमगाटाशिवाय होत नाही.
वाढदिवस, देवाची पूजा, आरती, दिवाळीसारखा सण, सभेची उद्घाटनं, भूमिपूजन काहीही असो तरी त्या ठिकाणी समई, निरांजन, पणती या तेलातुपाच्या दिव्यांशिवाय ते पुरं होत नाही. दिवा म्हणजे प्रसन्नतेचं, मंगलतेचं प्रतीक, तेजाचं प्रतीक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या ज्ञानाचं प्रतीक. दिवा म्हणजे भीती नाहीशी करून सकारात्मकता देणारं प्रत्यक्ष अग्नितत्व. त्याची पूजा करण्याचा दिवस म्हणजे दिवली अमावस्या. पुढे सुरू होणारा श्रावण अनेक व्रत वैकल्य घेऊन येणारा, त्याला सामोरे जायला हातात दिवा हवाच. दर दिवशी आपण ज्ञान मिळवीत असतो, दुसऱ्याला देत असतो. आपल्याला जशी कोणी वाट दाखवली तशी आपणही दुसऱ्याला वाट दाखवत असतो. ही माणसाची वाटचाल आहे. दिव्याने दिवा लावावा तशी ही वाटचाल आहे. ज्ञानाचा प्रकाश सतत आपल्या हृदयात प्रज्वलित ठेवून व्रतवैकल्याच्या संस्कृतीचा वासा पुढे नेत पिढ्यान पिढ्या केलेला हा प्रवास ही संस्कृतीची वारीच आहे. आषाढातली आपण सूर्याला नमस्कार करतो तसा इवल्याशा दीप दीप ज्योतीलाही नमस्कार करतो. हा आपला संस्कार आहे. दिवाळीच्या सणाला तर लक्ष लक्ष दिवे, रंगीबेरंगी दिव्यांची वेगळी दुनिया अवतरते. तरी पण दारापुढे ओळीने लावलेल्या पणत्याच सणाला साज चढवतात. बहीण भावाला ओवाळते, बायको नवऱ्याला ओवाळते, आई मुलांना ओवाळते ते निरांजनाने. दिव्यांचे खूप प्रकार आहेत. दिव्यांना प्रासंगिक अशी काही नावं आहेत. दिवाळीत उंच टांगतो तो आकाशकंदील. लग्न कार्यात एक ओळणीचा दिवा रोवळीत ठेवतात, त्याला शकून दिवा म्हणतात. देवतांना ओवाळण्यासाठी पिठाचे दिवे करतात. मंगल प्रसंगी देवपूजेत एक दिवा साक्षी म्हणून ठेवतात, त्याला स्थापित दिवा म्हणतात. शंकराच्या देवळात अखंड तेवणाऱ्या दिव्याला नंदादीप म्हणतात. राजे रजवाडे किंवा श्रीमंतांच्या दिवाणखान्यात हंड्या धुमरांचे आकर्षक दिवे असतात. चुडी, टेंबा किंवा टेंभा, पोत, दिवटी, पलिता, काकडा हे सुद्धा दिव्यांचे प्रकार आहेत. जग कितीही पुढे गेलं तरी या रूढी परंपरेला दिवा सतत तेवत राहील. संध्याकाळी शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हटली जाईल ती कायमच. दीपज्योती नमस्तुते.